पूजा खेडकरांचा IAS पद तात्पुरतं रद्द, भविष्यात परीक्षा देण्याची बंदी. घोटाळ्यानंतर नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाई. पूजा खेडकर प्रकरणी UPSCचा निर्णय. सर्व सहन करून जिद्दीने उभा, आता राजकारणात मी राहीन किंवा फडणवीस राहतील, उद्धव ठाकरेंचा थेट इशारा. तर विधानसभा प्रचारात उरली सुरली गुरमी उतरवणार, मोदींनाही आव्हान. बुटचाटांनी शिवसेनेसारख्या आईच्या कुशीमध्ये वार केला, उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री शिंदेंवर हल्लाबोल. तर सत्ता गेल्यावर तिघेही गावी जातील, शिंदे, अजितदादा, फडणवीसांचा समाचार. ठाकरेंच्या धमक्यांना भीक घालत नाही, महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला वक्तव्य न शोभणारी, भाजप नेत्यांचं जोरदार प्रत्युत्तर. तर प्रसाद लाडांनी ठाकरेंचं आव्हान स्वीकारलं. पोलीस भरतीतील मराठा उमेदवारांना धक्का, EWS मधून भरलेले अर्ज स्थगित. SEBC आणि OBC प्रमाणपत्राच्या गोंधळानंतर आता EWS प्रवर्गातूनही निराशाच, निर्णयाविरोधात मराठ्यांचा संताप. उरण हत्या प्रकरणातील आरोपीला न्यायालयाने सुनावली 7 दिवसाची पोलीस कोठडी. कर्नाटकच्या शहापुरातून करण्यात आली होती अटक. अतिवृष्टीमुळे राज्यातील 25 जिल्हे 127 तालुक्यातील 1,38,000 हेक्टरवरील शेतीचं नुकसान. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, Gadchiroli, Chandrapur, बुलढाण्याला मोठा फटका. राज्यभरात धोधो पाऊस, मात्र मराठवाड्याकडे पावसाची पाठ. मराठवाड्याच्या धरणांमध्ये अवघा 20% पाणीसाठा, तर जायकवाडीत फक्त 60% पाणीसाठा. जपानच्या टोयोटाची महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक. संभाजीनगरात तब्बल 20,000 कोटींची गुंतवणूक, 8,000 रोजगारांची होणार निर्मिती. कोल्हापूरचा सुपुत्र स्वप्नील कुसळेची 50 मीटर रायफलच्या फायनलमध्ये धडक. ऑलिम्पिकमध्ये पदकाची अपेक्षा उंचावली.